जय हिंद. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण आहो. एक जस्ट निवेदन देण्यात आलं आहे. आपल्यासोबत मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे आहे. दादा, कशासाठी निवेदन देण्यात आलं आहे आणि नेमकं काय प्रकरण घडलं आहे?
वरोरा तालुक्यामध्ये माढळी परिसरात मौजा वडगाव येथे जळका ग्रामपंचायत अंतर्गत जे देशी दारूचं दुकान जिथं लावण्यासाठी परवानगी ग्रामसभेच्या माध्यमातून घेण्यात येत आहे, त्यासाठी जे आहे ज्यांचं जे दुकान म्हणजे तिथे लावण्यात येत आहे, जसं दीपक जयस्वालची इथं जे देशी दारूचं दुकान आहे तिथे ट्रान्सफर होत आहे, त्याच्यासोबत एक गुप्ता आहे, त्याच्यानंतर तिथले आसुटकर आहे, हे तीन जण पार्टनरशिप करून जे आहे देशी दारूचं दुकान जे आहे तिथं करण्याचं षडयंत्र करत आहे आणि त्याच्यासाठी NOC मिळावी म्हणून स्थानिक जळका ग्रामपंचायतमध्ये जे उद्या दिनांक 6 जानेवारीला जे आमसभा होणार आहे त्या आमसभेमध्ये जास्तीत जास्त दारू दुकानाच्या फेवरनं लोक यावं यासाठी 3-3 हजार रुपये, 4-4 हजार रुपये, 5-5 हजार रुपये वाटप करण्यात येत आहे. म्हणजे कुठंतरी जे आहे एक प्रकारचे जे आहे सामाजिक आरोग्याला धोका निर्माण करत आहे. तिथे एक प्रकारे जे आहे लोकांना लालच देऊन जे आहे देशी दारूचं दुकान हे तिथे ओपन करून जे आहे तिथल्या स्थानिक लोकांना देशोधडीला लावण्याचं कटकारस्थान रचलं जात आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज जे जळका परिसरातील ते जे ग्रामस्थ आलेले आहे त्यांच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की ते देशीचं दारूचं दुकान जे आहे त्याची मंजुरी देण्यात येऊ नये. समजा जर तुम्ही मंजुरी दिली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण त्या परिसरातील 10 गावातील लोकांना सोबत घेऊन मनसे स्टाईल आंदोलन करेल, अशा प्रकारचा इशारा आम्ही निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे.
आपल्यासोबत काही गावकरी पण आहे. ताई, तुमचं नाव काय आणि गावची सिच्युएशन काय आहे?
माझं नाव आहे नीता प्रशांत बोटाले. माझं मी आधी अगोदर सरपंच होती आणि आता म्हणजे माझं अविश्वास ठराव करण्यात आला त्या ग्रामपंचायतमध्ये. म्हणजे मी ते दारूच्या दुकानाबद्दल मी विरोधात जात होती. त्या मेंबर, सरपंच, उपसरपंच प्रफुल्ल जे आसुटकर आहे त्यांच्या विरोधात जात होती. त्यांना मी म्हणजे असे चुकीचे कामाबद्दल मी विरोधातच होती उभी. तर त्यांनी माझा ठराव पारित केला की अविश्वास ठराव आणून मला मी मग आता सदस्यपदावर आहोत. तर मी 3 दिवसापासून बघत आहो माझ्या गावामध्ये, तर ते दारूच्या दुकानाबद्दल मी सारखे फिरत आहे आणि ते पैसे वाटप करून त्या लोकांना प्रोत्साहित करत आहे की तुम्ही 500-500, 1000-1000 रुपये घ्या आणि आम्हाला देशी दारूचे दुकान हे उभारण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित व्हा म्हणून असं तो सांगत आहे. पण हे मला तरी मान्य नाही आहे. आणि कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. काही महिला विधवा होत आहेत, काहीचे आत्ताच 8 दिवस झाले ऍक्सिडेंट झाले काही मुलांचे दारूपायी. आणि लहान लहान 9वी 10वीचे पोरं सुद्धा हे पिण्याला जाऊ शकतात. तरी माझं तरी म्हणणं आहे, सर्व गावातील जळका आणि वडगाव हा पोवनी हा परिसरातील तीनही गावातील कुटुंब एकत्रित येऊन, म्हणजे माझी नाहरकत आहे या दारूच्या दुकानाबद्दल, एवढेच बोलते.
तर हे आपल्यासोबत गावकरी होते आणि मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे होते. कलेक्टर साहेब यावर लक्ष देतील की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. बघत राहा Chandrapur media 24. जय हिंद.